Hello students, welcome to the class. तर आज मी तुम्हाला मराठीचा 7 मार्काचा जो प्रश्न येतो तो प्रश्न तुमच्याबरोबर मी सॉल्व करणार आहे. हा प्रश्न तुम्हाला नक्की करायचा आहे, कारण याचे पूर्ण कंप्लीट 7 मार्क तुम्हाला मिळतील. तर त्यासाठी आता आपण पाहूया इथे हा प्रश्न जो आहे ना, तर वाचन निरीक्षण आहे, जाहिरातीचे वाचन करायचं आहे आणि निरीक्षण करून त्याच्यानंतर ह्याच्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहे. म्हणजे आपण ज्याला आकलन म्हणतो, तर आकलन टाईपचा हा प्रश्न आहे. जसं पॅरेग्राफ येतो आणि पॅरेग्राफच्या खाली मग प्रश्न दिलेले असतात, त्याची आपण उत्तरं लिहितो. पण आता इथे तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला पॅरेग्राफ न देता इथे एक जाहिरात दिलेली आहे, एक ॲडव्हर्टाईज दिलेला आहे, तर ते तुम्हाला पाहायचं आहे आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. तर सगळ्यात आधी ना आपण इथे जाहिरात पाहून घेऊया काय काय दिलेलं आहे. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा कुठची आहे? मोरगाव. ठीक आहे, महत्त्वाचा आहे, हा पण प्रश्न येऊ शकतो. प्रवेश सुरू. त्याच्यानंतर इयत्ता पहिली ते आठवी. आता एक चित्र दिलेलं आहे, त्याच्या खाली लिहिलं आहे आपला प्रवेश आजच नोंदवा, म्हणजे आज रजिस्टर करा असं म्हणतायत ते. शाळेची वैशिष्ट्य लिहिलेली आहेत. काय काय आहे शाळेची वैशिष्ट्य, म्हणजे शाळेचं स्पेशालिटी काय आहे, स्पेशलायझेशन काय आहे. डिजिटल शाळा आहे, ई लर्निंग सुविधा आहे, वैयक्तिक मार्गदर्शन आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअल ती लोकं मुलांना शिकवतात. पालकांसाठी SMS सुविधा म्हणजे मेसेजेस येतात. सांस्कृतिक कार्यक्रमांतून काय करतात, कलागुणांचा विकास. त्याच्यानंतर क्रीडा स्पर्धांचे आयोजन, म्हणजे स्पोर्ट्स पण आहेत. हे ते शाळेचे काय सगळे वैशिष्ट्य दिलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी योजना. आता विद्यार्थ्यांसाठी कोणती योजना आहे, तर मोफत प्रवेश, त्यानंतर मोफत पाठ्यपुस्तके, शासकीय गणवेश योजना, मुलींना उपस्थिती भत्ता, म्हणजे मुलींना उपस्थिती शाळेत हजर राहिल्यामुळे त्यांना भत्ता दिला जातो. म्हणजे काय असतं माहिती आहे की आता शाळेत मुली आल्या ना तर एका दिवसाला 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये आणि महिन्याला एवढे पैसे असं दिलं जातं. त्यांच्या बँकेमध्ये ते पैसे जमा होतात, त्याला म्हणतात भत्ता. नंतर इतर विविध योजना. आणि आता बघा, आपण शाळेमध्ये फी भरतो पण इथे मुलींना दिली जाणार आहे. तर अशा प्रकारच्या ना सरकार योजना राबवतात. तर आता इथे पाहूया 100% गुणवत्तेची हमी, म्हणजे काय 100% रिझल्ट. त्याच्यानंतर सौजन्य काय दिलेलं आहे, शाळा व्यवस्थापन समिती मोरगाव. ठीक आहे, हे थोडं डार्कमध्ये आहे, तुम्हाला जवळ करून दाखवते. ओके, चला आता आपण प्रश्न पाहूया. उत्तरे लिहा. जाहिरातीचा विषय, आता विषय काय दिलेला आहे, ही जाहिरात कशाबद्दल आहे, तर ही आहे जाहिरात काय दिलेलं आहे? वरिष्ठ प्राथमिक शाळा, डिजिटल शाळा आहे ना ही, तर ही जाहिरात डिजिटल शाळेच्या जाहिरातीबद्दल आहे, नाहीतर शाळेबद्दल आहे, एवढं लिहिलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग ही जाहिरात म्हणजे ही जाहिरात हा विषय जो आहे तो डिजिटल शाळेच्या प्रवेशासाठी आहे ना, म्हणून डिजिटल शाळेच्या प्राथमिक डिजिटल शाळेच्या लिहा तरीसुद्धा चालेल. किंवा जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळेच्या प्रवेशासाठी आहे असं पूर्ण लिहिलं तरी चालेल. आणि असं पूर्णच लिहायचं तेव्हा जाऊन तुम्हाला कंप्लीट मार्क मिळतात. आता इथे काय लिहिलेलं आहे बघा, ही जाहिरात डिजिटल शाळेच्या प्रवेशासाठी आहे. डिजिटल शाळा आहे ठीक आहे, पण ती कोणती आहे? जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक, बरोबर ना? मग हे पण लिहिणं गरजेचं आहे. आता ज्या मुलांनी इथे लिहिलं आहे ना त्याने अर्धा उत्तर लिहिलं आहे, तर कदाचित एकामधून त्यांना अर्धा मार्क मिळू शकतो. जाहिरात देणारे, आता जाहिरात कोण देत आहेत? तर ही जाहिरात सौजन्य कोण आहेत? तर शाळा व्यवस्थापन समिती मोरगाव. ठीक आहे, तर ते लिहायचं होतं इथे. आता ज्या मुलांनी हे लिहिलेलं आहे त्यांचं थोडंफार इथे चुकीचं पण झालेलं आहे. जाहिरात देणारे झालं, त्यानंतर वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक. आता काय आहे आकर्षित करून घेणारा घटक म्हणजे काय आहे? तर पहा इथे मुलांना, आता तुम्हाला काय वाटते, काय इंटरेस्टिंग आहे जास्त इथे? तर डिजिटल शाळा आहे, ई लर्निंग सुविधा आहे, बरोबर, वैयक्तिक मार्गदर्शन पण करतात. तर तुम्हाला इथे काय सांगितलेलं आहे, वरील जाहिरातीत जास्त आकर्षित करणारे घटक दिलेले आहेत ना, तर हे सगळे पण तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर आकर्षित करण्यासाठी अजून एक आहे की मुलींना उपस्थिती भत्ता मिळतो, यासाठी सुद्धा इथे प्रवेश घेतला जाऊ शकतो. म्हणजे आकर्षित करणारे, अट्रॅक्ट करणारे असे कोणते घटक आहेत ते आपण इथे सांगू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही याच्यातले कोणतेही लिहू शकता, असं काही कंपल्शन नाही आहे. या इथे आता तुम्हाला फक्त दिलेत ना लिहायला, तर सगळे लिहायचे, पण परीक्षेमध्ये ना किंवा 2 किंवा 3 असंच लिहायला देणार. जाहिरात कोणासाठी आहे? तर ही जाहिरात आहे पहा, इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या मुलांसाठी आहे किंवा प्रवेशापर्यंतच्या मुलांच्या प्रवेशासाठी आहे. ठीक आहे, नंतर वरील जाहिरात अधिक आकर्षक होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश करावा किंवा असावा असे तुम्हाला वाटते? तर मला असे वाटते की ही जाहिरात देताना यामध्ये डिजिटल शाळेचे थोडे महत्त्व अगोदर देणे आवश्यक आहे किंवा होते, जे दिलेली आहे ना म्हणून देणे आवश्यक होते. म्हणजे डिजिटल शाळा आहे तर त्या शाळेमध्ये कसं असायला पाहिजे, काय पाहिजे, डिजिटल म्हणजे ॲक्च्युली काय, तर ते जरा डिटेलमध्ये द्यायला पाहिजे होतं. त्याचबरोबर ही जाहिरात नवीन असल्याने आम्हाला आकर्षण नक्कीच म्हणजे आकर्षित नक्कीच करू शकते किंवा आकर्षित करू शकते किंवा आकर्षित व्हावी अशी जाहिरात आपण इथे असायला हवी, म्हणजे जाहिरात अशी असायला हवी असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाची वैशिष्ट्ये, तर आता ही पहा इथे दिलेली आहेत ना, ही शाळेची वैशिष्ट्ये आहेत, पण जाहिरातीमधील इथे वैशिष्ट्ये विचारलेली आहेत. तर काय आहे ती? मोफत प्रवेश. बघा तुम्ही आता इथे कन्फ्यूज होऊ शकता, शाळेची वैशिष्ट्ये विचारलेला दिलेला आहे, पण विचारलेला आहे जाहिरातीतील महत्त्वाची वैशिष्ट्ये. मग ती मुलांना आकर्षित करण्यासाठी काय आहे? सगळ्यात आधी तर बघा मोफत मिळतंय ना, ते जास्त इंटरेस्टिंग आहे, ते जास्त आपल्याला अट्रॅक्ट करणार आहे. त्यानंतर मग आपण हे पाहणार. तर मोफत प्रवेश, मोफत पाठ्यपुस्तके, शासकीय गणवेश योजना, त्यानंतर मुलींना उपस्थिती भत्ता, ह्या चार गोष्टी. नंतर इतर हे सगळं आहे ना, इतर म्हणजे काही असू शकतं ना, मग ते लिहिण्याची गरज नाही आहे. म्हणून त्यांनी ना आपल्याला इथे चारच ऑप्शन्स दिलेले आहेत. सो अशा प्रकारे डिजिटल म्हणजे ही जाहिरात जी दिलेली आहे त्याच्याखाली प्रश्नांची उत्तरं कशी आपल्याला फाइंड करायची आहेत ते तुम्हाला नक्कीच कळलेलं असेल. तर कदाचित परीक्षेमध्ये तुम्हाला हीच जाहिरातसुद्धा देतील, कारण ही पुस्तकातली आहे, किंवा मग कोणती इतर देतील. तर तुम्ही काही असे जाहिरात पहा किंवा मी तुम्हाला जर गरज असेल तर मला नक्कीच सांगा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन क्वेश्चन आन्सरसोबत. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, 7 मार्कासाठी किंवा 5 मार्कासाठी हा नक्कीच क्वेश्चन येतो, तर त्याची प्रॅक्टिस नक्की करा आणि तुमचा पेपर चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करा. Thank you, bye bye.